Welcome, सुस्वागतम, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला Train The Trainer या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचंच Mahashala च्या टीमच्या माध्यमातून आम्ही स्वागत करतो. या Train the Trainerच्या 70व्या बॅचला आपण सुरुवात करतोय. Mahashala ने आतापर्यंत वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळ्या बॅचेस घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे तुमचं सर्वांचं आजच्या ह्या नव्या कोऱ्या बॅचमध्ये सहर्ष असं स्वागत. आत्ताच नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण Train the Trainerची बॅच घेतली होती. एक महिन्याच्या बॅचमध्ये खूप साऱ्या लोकांना खूप चांगलं शिकता आलं, त्यांचे कोर्सेस लॉन्च झाले आणि आता ही नवीन बॅच तुमच्यासाठी आहे. पहिली गोष्ट आहे की तुमचं मनापासून अभिनंदन, कारण तुम्ही अमेझिंग आहात, तुम्ही इम्पॉर्टंट आहात, तुम्ही युनिक आहात, तुम्ही स्पेशल पण आहात. खरंच तुम्ही इथपर्यंत वेळ देऊन वेळेत पोहोचलेला आहात, हीच तुमची पहिली यशाची पायरी की तुम्ही आजच्या सेशनमध्ये उपस्थित आहात. आता आपण का उपस्थित राहिलेलो आहे, मला काय करायचं आहे, म्हणजेच मी हे सगळं का करणार आहे, तर तो Why आपल्या नोटपॅडवरती तुम्ही लिहून ठेवा, कारण तुमचा Why हा पुढच्या अर्ध्या तासामध्ये आपण क्लिअर करणार आहोत आणि तुम्ही ते लिहून ठेवताय त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. कारण हे आपल्याला नोटपॅडवरती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की मी नक्की का आजचा वेळ देणार आहे आणि तो जर वेळ मी देतोय तर मला रिटर्न काय मिळणार आहे. त्यामुळे आमची जबाबदारी अगदीच पुढच्या स्टेप पासून पुढे जाते. तुम्हाला सगळ्यांना तुमचा वेळ कारणी लागला पाहिजे यासाठी 3 दिवसांचं चॅलेंज आपण घेतोय. या 3 दिवसांच्या चॅलेंजमध्ये आपला रोजचा 1.5 तासांचा वेळ देणं तुम्ही अपेक्षित आहे. Mahashala फाउंडेशन बारामती, जिल्हा पुणे इथून ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी चालतात. या 3 दिवसांचे फ्री सेशन्स का असतात, तर आमचं काही मिशन आहे आणि मिशनचं नाव आहे मिशन 20K. याचा काय उद्देश आहे हे बघा. 20,000 मराठी बंधू भगिनींना आणि व्यावसायिकांना स्मार्ट उद्योजक बनवणं, तसंच तुमचा व्यवसाय ऑटो पायलट करण्यासाठी तुम्हाला डिजिटल बनवणं, त्यानंतर तुमच्या व्यवसायाला ऑनलाईन करणं आणि यासाठी हे फ्री सेशन्स आम्ही घेतो. मराठी उद्योजकांना मराठीमधून वेगवेगळ्या गोष्टींचं आधुनिक तंत्रज्ञानाचं नॉलेज मिळावं हा एक शुद्ध हेतू घेऊन या सर्व लोकांबरोबर आपण काम करत राहिलेलो आहे. कंटिन्युअसली आता 69 बॅचेस झालेले आहेत. 70वी बॅच आपल्यासाठी आहे. माझं एक आव्हान तुमच्यासाठी असतं की आप मुझे टाइम दो, मैं आपको नॉलेज दूंगा.
तुम्ही रेडी आहात का तुमचा वेळ द्यायला? येस अशी कमेंट करा, कारण तुमच्याकडनं मी आज अपेक्षित करतो ह्या 3 दिवसांच्या चॅलेंजमध्ये तुमचा 1.5 तासांचा वेळ रोज जर मला याच वेळेमध्ये तुम्ही दिलात, तुम्ही फॅमिली सहित बसलात, मित्रपरिवारांबरोबर बसलात, जे लोक यासाठी इंटरेस्टेड आहेत त्या लोकांबरोबर बसलात, तर तुम्हाला तुमच्या ओळखीच्या लोकांना किंवा तुमच्या जवळच्या लोकांना हे नॉलेज मला शेअर करता येणार आहे. आजचा विषय आहे train the trainer using Chat GPT आणि AI tool. आमच्याकडे सोल्युशन आहे, याच्यासाठी नक्की काय करावं लागेल, कसं करावं लागेल, या सगळ्या गोष्टी करत असताना हे प्रत्येकासाठी आहे. मग हे कोणासाठी ट्रेनिंग आहे की जो प्रभावी बोलू शकतोय, थोडंफार नॉलेज आपल्याकडे आहे आणि ते अजून विकसित करून इतरांनाही तो शिक्षित करू शकतोय, आणि तेही आता AIच्या पद्धतीनं आपल्याला खूप सोपं झालंय. आपला ब्रँड तयार करत असतानाच आपल्याला दरमहा 1 लाख रुपये कमवायचं आपल्याला स्वप्न नाही, तर ते प्रत्यक्षात उतरवता येतं. यासाठी तुमच्याकडे काय अपेक्षित आहे मला, की तुमच्याकडे एखादी कल्पना असावी, तुमच्याकडे एखाद्या विषयाचं त्यातली त्यात सखोल ज्ञान असावं, तुमच्याकडे काही कला असावं, तुमच्याकडे काही गुण असावेत, तुमच्याकडे काही स्किल की ज्याला कौशल्य आपण म्हणतो ते असावं, आणि थोडाफार अनुभव तुमच्याकडे असेल तर या सगळ्या गोष्टीला आपल्याला एकत्र करून डिजिटल प्लॅटफॉर्मवरती महाशाळेचा अनुभव त्याच्यामध्ये मिक्स करता येईल आणि तुम्हाला दरमहा 1 लाख रुपये उत्पन्न कमवण्याचं जे ध्येय तुम्ही घेऊन आज बसलेला आहात ते गाठण्यासाठी आपल्याला हा कोर्स आदर्श ठरणार आहे. स्क्रीनशॉट कॉपी करून ठेवू शकता, कारण हेच आपलं मिशन आहे आता या कोर्सच्या संदर्भातलं. हे कोर्सच्या संदर्भातलं मिशन आपण कंटिन्युअसली पुढे पुढे घेऊन जाणार आहोत, कारण हे कसं करावं लागेल यासाठीच पुढच्या स्लाइडवरती आपण जाऊयात. आता ज्याला बोलता आलेलं आहे ना त्यांनी जग जिंकलेलं आहे, बरोबर? चांगलं बोलणाऱ्यांची माती सुद्धा विकते हे आपण पाहिलेलं आहे, मात्र न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकले जात नाहीत. दरमहा 1 लाख रुपये कमवण्यासाठी तुम्हाला व्यवसाय ऑनलाईन करावा लागेल आणि हा व्यवसाय ऑनलाईन केल्यानंतरच आपल्याला पुढे जाणं अगदीच पॉसिबल असणार आहे. आणि यासाठी आपल्याला काय करावं लागेल ते बघा. या अगोदर कधीतरी तुम्ही एक व्यावसायिक होता, एक उद्योजक होता, तुम्ही एक वक्ता, प्रवचनकार, कीर्तनकार, कवी, कथाकार किंवा स्टँडअप कॉमेडीमन, जादूगार, कलाकार, गायक, सूत्रसंचालक, स्पीकर, लीडर, गाईड, मार्गदर्शक, समाज सुधारक, कन्सल्टंट, काउन्सिलर, टीचर, ट्रेनर आणि त्याच्यानंतर कोच या सर्व भूमिका तुम्ही कधी केलेल्या आहेत का? सर्व नाही, पण सर्वांपैकी कुठल्या तरी तुम्ही भूमिकेमध्ये यापूर्वी काम केलं होतं.
आठवा की तुम्ही याच्यामधले किती किती भूमिका बजावलेल्या आहेत. नंबर लिहून ठेवा की मला या भूमिका करताना काय काय करावं लागलं. तर या भूमिका करताना ऑनलाईन वरती सुद्धा आपल्याला आई व्हावं लागेल, कारण आपल्याला त्या आईच्या ममतेनं, आईच्या मातृत्वानं इतरांना त्या गोष्टी शिकवता आल्या पाहिजेत आणि यासाठी आपल्याला पूर्णपणे इथं शिकवलं जातं. आता यापैकी तुम्ही कोणत्या भूमिका केल्या किंवा किती भूमिका केल्या किंवा यापैकी तुम्ही किती भूमिका करू शकता, त्यापैकी 5 भूमिका तुम्ही नक्कीच केलेल्या आहेत. नसेल केल्या तर तुम्ही करू शकता. आता यापैकी पुन्हा आपण 3 भूमिका त्यातल्या चूज करू शकतो की मला नक्की काय व्हायचंय. आणि त्याच्याही पुढे जाऊन मी म्हणेन की ह्या भूमिका करत असताना तुम्ही काही पैसे कमवले असतील, तुम्ही काही माणसं कमवले असतील, तुम्ही काही जागा कमवल्या असतील एकमेकांच्या मनामध्ये. कारण ही भूमिका करताना तुम्ही निश्चितच लोकांपर्यंत चांगल्या अर्थानं गेला असाल आणि यापैकी आपल्याला काही भूमिका निवडायच्यात आणि पुढं जायचं आहे. आता हे सगळे कोर्सेस ऑनलाईन वरती तुम्हाला स्वतःला आणायचे आहेत. तर हे आता वन मॅन आर्मी म्हणजेच एकट्यानं करणं अगदी सोपं झालेलं आहे. Chat GPT आणि AI टूलचा वापर केला तर तुम्हाला ऑटोमेशन करणं अगदीच त्याहीपेक्षा सोपं आणि सुंदर करता येतं. मग तरी सुद्धा आतापर्यंत हे आपल्याला का जमलं नाही? बरोबर आहे. हे आपल्याला वन मॅन आर्मी करता येतं, इतरांचा पण करताना पाहिलेलं आहे आणि तरी सुद्धा आपल्याला हे का करता येत नाही? मग आतापर्यंत हे का जमलं नाही? आतापर्यंत तुम्ही सराव केला नाही का? नक्की सराव केला, तुम्ही त्या लेवलला कष्टही घेतले, मग नक्की काय चुकलं? हा टॉपिक आपण नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊयात की जेणेकरून तुम्हाला हे सगळं का जमलं नाही, कारण आपल्याला लिकेजेस काढणं गरजेचं आहे. यापूर्वी जर आपल्याला हे जमलं असतं तर आणखी खूप एक्सपांड करता आलं असतं. ऑनलाईन वरती Chat GPTच्या माध्यमातून आपण खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. मात्र हे इथं येण्यापूर्वी सुद्धा, म्हणजेच ऑनलाईन वरती येण्यापूर्वी आपल्याला ऑफलाईन मध्ये काही एक रोड मॅप करावा लागेल, एक पिलर काही उभा करावे लागतील, एक स्ट्रक्चरल प्लॅटफॉर्म मनामध्ये आहे तो कागदावरती आणावा लागेल. रेडी आहात का तुम्ही की नक्की लिकेजेस काय आहेत ते बघायला, मार्क करायला आणि त्याच्यावरती काम करायला? कमेंट करा I am ready. R अशी कमेंट करायची आहे, म्हणजेच आपल्याला पुढची स्लाइडमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मला कुठं कुठं लिकेजेस आहेत ते पाहता येतील आणि 1 लाख रुपये उत्पन्न कमवण्यासाठी मी काय करायला पाहिजे याचा रोडमॅप सोल्युशन सहित पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार. त्यामुळे नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओ. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.